रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महाराष्ट्रासाठी सर्वात आनंदाची गोष्ट जर काही झाली असेल तर अहमदनगरचं नाव आता राजमाता अहिल्यादेवी नगर असं केंद्राने मान्यता दिली मुख्यमंत्र्यांनी तो, तो प्रस्ताव पाठवला होता त्यामुळे सरकारचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे आम्हाला हे नाव पुसायची औरंगजेबाचं औरंगजा औरंगाबाद आवरंग आम्ही पुसलं संभाजीनगर केलं छत्रपती संभाजीनगर आता नगरचं नाव सुद्धा बदललं आणि आता राजमाताचं नाव दिलं ज्या राजमाताने पूर्ण आयुष्य मंदिराचा जीर्ण उद्धार असेल समाजाची सेवा असेल विधवा झाल्यानंतर केलेलं अति मोठं काम हे महाराष्ट्राची जनता जाणून आहे आणि त्याची जाणीव आज या माहितीच्या सरकारने ठेवून आज नाव या शहराला ज्या जिल्ह्याला दिलंय मला वाटतं यासारखी आनंदाची दुसरी घटना नाही आणि याचं सर्वच थरातून आज जे स्वागत होतंय त्यांचं त्यांच्यातर्फे मी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्र शासनाचे माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे मनापासून आभार मानतो